पोळा अमावस्याला कपाशीवर कोणती फवारणी करावी, कापूस बोंडअळी नियंत्रण ह्या संदर्भात आज आपण जे बावीस तारीखला पोळा आहे त्याच्या जी किर रात्राची जी अमावस्या आहे त्या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आता पोळा ह्या दिवशी जी अमावस्या आहे म्हणजे अमावस्याच्या रात्री जी किर रात्र राहते, पृथ्वी तलावरील जे बी जी जीवसृष्टी आहे हे जास्त ऍक्टिव्ह असल्यामुळे पोळाच्या दिवशी किंवा पोळाच्या रात्र झाल्याच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जी फवारणी घ्यायची ती अतिशय कापूस पिकातील जी बोंडाळी आहे हे नियंत्रण नियंत्रणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. तर ह्या पोळा अमावस्येच्या नंतर दोन ते तीन दिवसाच्या आत जे स्प्रे करायचे किंवा फवारणी घ्यायचे तर त्यामध्ये कोणते कीटकनाशके अळीनाशके फवारल्यास आपल्याला जास्त कालावधीपर्यंत रिझल्ट येईल ह्या संदर्भात आपण सविस्तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आपण याच्यामध्ये आपल्यास एक प्रश्न पडला असेल की याच्या आधी आपण जे फवारणी करतो किंवा याच्या आधी पतंग ही अंडी घालत नाही का, परंतु ज्या ज्या वेळेला जास्त काळोखी रात्र राहते अशा वेळेला जीवसृष्टी जे पृथ्वीतलावरील जीवसृष्टी आहे हे ऍक्टिव्हेट असल्यामुळं हे दहा हजारच्या पटीने पतंग हे अंडी घालत असल्यामुळं जास्त प्रमाणात नुकसानग्रस्त हे नुकसानीची पातळी गाठण्याची शक्यता असल्यामुळं आपण अमावस्येच्या वेळेला किंवा अमावस्येच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये फवारणी घेतल्यास अतिशय फायदेशीर ठरते. कारण कपाशी पिकामध्ये पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत जे नुकसान करणारी कीड आहे ती म्हणजे बोंड अळी. बोंड अळीला कव्हर करण्यासाठी दोन हजार चारच्या नंतर भारतामध्ये बीटी म्हणजे बेसालिसिस थ्री जीन्स आलेले, हे फक्त नव्वद ते एकशे वीस दिवसापर्यंत अळीला कंट्रोल करते. त्याच्यानंतर त्याच्यातील जे जीन्स आहे हे कमी होत असल्यामुळं आपण कपाशी प्लॉटवर एकशे वीस दिवसाच्या नंतर अळीनाशकाचे स्प्रे घेणं अतिशय फायद्याचे ठरते. आता अमावस्या म्हटलं की अंधारी रात्र, याच्यामध्ये अंडी जी पतंग घालतात त्याच्यामुळे जास्त प्रमाणात नुकसान होऊ नये, कारण बऱ्याच प्रमाणामध्ये रस शोषण करणाऱ्या किडी जसे की मावा, तुडतुडे, थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे, पांढरी माशी आणि बोंडाळी याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढू नये यासाठी आपण हे जर स्प्रे केलं तर पात्याची संख्या फुटवे आणि उत्पन्नात वाढ होणार असल्यामुळे आपण हे जे स्प्रे मी तुम्हाला दोन ते तीन प्रकारचे मॉलिक्यूल सांगणार आहे ते काळजीपूर्वक आणि व्यवस्थित समजून घ्या. आता आपण जे रस शोषण करणाऱ्या किडी आहे याच्यासाठी कोणते कीटकनाशक निवडायला पाहिजे तर इमिडा चाळीस प्लस पिफ्रोनिल चाळीस म्हणजेच उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर घरडा कंपनीचं पोलीस आहे, त्याच्यानंतर युपीएल कंपनीचं अपाची तसंच आदामी कंपनीचं तपूस, ह्यापैकी कोणतेही एक आपण कीटनाशक म्हणजे थ्रिप्स, मवा, तुडतुडे, पांढरी माशी हे कव्हर करण्यासाठी आपण या ठिकाणी याचा वापर करू शकतो. कारण इनिशियल स्टेजच्या पुढे गेल्यामुळं ॲसिटामाफ्राईड किंवा उलालानं थ्रिप्स आणि पांढरी माशी कंट्रोल होत नसल्यामुळे आपण शक्यतो पेगासस सिजंटा कंपनीचं किंवा टपूज नाहीतर घरडा कंपनीचं पोलीस यापैकी कोणतेही एक कीटकनाशक म्हणून वापरणार आहोत, जेणेकरून सगळ्या प्रकारचे रसशोषण करणाऱ्या किडी इथे नियंत्रण होईल. आता अतिशय महत्त्वाचं जे दुसरं अळीनाशक आहे, हे अळीनाशक ह्या फवारणीमध्ये घेणं अतिशय गरजेचे आहे. तर अळीनाशकासाठी आपण याच्यामध्ये काय घेणार आहोत तर सिजंटा कंपनीचा अँप्लिगो किंवा धनेशा कंपनीचा बाग हे याच्यामध्ये ट्रायकंट्रोल पिल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन्ही कंटेस्ट असल्यामुळं हे आंतरप्रवाही असून स्पर्शजन्य सुद्धा आहे, कारण हे दोन्ही साईडनं अटॅक करत असल्यामुळं अळी अंडी ही नष्ट करतात. त्यासाठी आपण शक्यतो अँप्लिगो किंवा धनेशा कंपनीचं बाग याचा वापर ह्या अळीनाशक म्हणून करणं गरजेचे आहे. याच्यामध्ये आपण जे प्रमाण घेणार आहोत अँप्लिगो किंवा बागचं हे प्रति लिटर एक एम एल याप्रमाणे डोस घेणार आहोत. जर बारा लिटरचं पंप असेल तर बारा एम एल याप्रमाणे अँप्लिगो किंवा बाग या अळीनाशकाचा वापर करायचे. पोलीस असेल तर आठ ते दहा ग्राम आणि टपूज किंवा पेगासस असेल तर तीस ते चाळीस ग्रॅम ह्याप्रमाणे आपण डोस प्रति लिटर प्रति पंपाला प्रति पंधरा लिटर पंपाला घेण्यास गरजेचं आहे. स्वस्तात जर घ्यायचं झालं तर आपण प्रोफेक्स सुपर ज्याच्यामध्ये प्रिफेनो प्लस सायफर आहे तर त्याच्या आपण पंचवीस तीस एम एल याप्रमाणे सुद्धा डोस घेतल्यास स्वस्तात मस्त प्रोफेक्स सुपर सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आता कीड आणि अळीसाठी स्प्रे झाल्याच्या नंतर जे पाते, फुलं, फुटवे तसंच झाडामध्ये काळोखी आणि हिरवेपणा कायम टिकण्यासाठी त्याच्यामध्ये बायोस्टिम्युलंट एक जर घेतलं तर अजून फरक पडेल, जसं खर्च वाढू शकते. जसं की फॅन्टॅक असेल कोरोमंडलचं, त्याचबरोबर आपण पी आय कंपनीचं बायोविटा एक्स किंवा टाटाचं टाटा बहार यापैकी कोणतेही एक बायोस्टिम्युलंट जर घेतलं तर अजून फायद्याचं ठरेल, कारण फवारणीबरोबर ह्या याचं सुद्धा फवारणी झाल्यास झाडाला जे पोषण तत्व पाहिजे ते आपण ह्या टॉनिकच्या माध्यमातून किंवा बायोस्टिम्युलंटच्या माध्यमातून कंप्लीट करू शकतो. त्याच्यानंतर जे ढगाळ वातावरण, सततचं ढगाळ वातावरण असल्यामुळं याच्यामध्ये बुरशीनाशक कोणते घेणार आहोत तर ज्या याच्यामध्ये ट्युबिकोनाझॉल प्लस सल्फर आहे, म्हणजे ट्युबिकोनाझॉल आणि सल्फर जर असेल तर ज्याच्यामध्ये हरू ज्या कंपनीचं आहे, जे की हरू किंवा बायोस्टीन यापैकी एक साधारण हरू जसे सुमोटोमो कंपनीचं आहे, अशा प्रकारे जर आपण बुरशीनाशक घेतलं तर निश्चित जसं की मी तुम्हाला सांगितलं कीटकनाशकामध्ये टपूज, पोलीस किंवा अपाची आणि फुटवे आणि पाते फुलं ची संख्या जास्त वाढण्यासाठी आपण त्याच्यामध्ये बायोस्टिम्युलंट घेणे गरजेचे आहे.
तसंच बुरशीनाशक हे सगळ्या प्रकारचे जर अशा पद्धतीने जर आपण अमावस्या जी पोळ्याला अमावस्या आहे त्या फवारणीला फवारणी केली तर निश्चितच चांगल्या चांगले रिझल्ट आपल्याला ह्या फवारणीतून येणार आहे. त्यासाठी अमावस्याची जी अंधारी रात आहे त्या अंधारी रात्रामध्ये जीवसृष्टीवरील पृथ्वी तलावरील सगळे जीवसृष्टी ही अतिशय क्रियाशील असल्यामुळं आपण शक्यतो अमावस्या झाल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसाच्या आत फवारणी करणं गरजेचं आहे. कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्या माहितीचा फायदा होणार आहे. आपल्याकडे जे बी दोन ते तीन चार ग्रुप असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.